5 ते 8 डिसेंबर दरम्यान तपोवन मैदानावर होत आहे सतेज कृषी प्रदर्शनाचे आयोजन. विविध नामांकित कंपन्यांसह पशुपक्षी, जातीवंत जनावरे यांचा सहभाग. माजी आमदार ऋतुराज पाटील यांची माहिती. कोल्हापुरात दरवर्षी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना एकाच छताखाली नवनवीन शेतीविषयक तंत्रज्ञानाची माहिती मिळावी या उद्देशाने DY Patil group, Maharashtra शासन कृषी विभाग, आत्मा कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने पश्चिम महाराष्ट्रातले भव्य असे सतेज कृषी व पशुपक्षी प्रदर्शन 2025 येत्या 5 ते 8 डिसेंबर 2025 या कालावधीत आयोजन करण्यात आले आहे. येथील तपोवन मैदान येथे हे प्रदर्शन 4 दिवस भरवण्यात आले असून या प्रदर्शनात देश विदेशातील विविध नामांकित कंपन्यांचा समावेश आहे. याचबरोबर पशुपक्षी दालन, शेतकऱ्यांना तज्ज्ञांकडून मार्गदर्शन, तांदूळ महोत्सव, विविध कंपन्यांची उत्पादने व शेतकऱ्यांसाठी तंत्रज्ञान, नवीन अद्ययावत मशिनरी याची माहिती एकाच छताखाली मिळणार आहे, अशी माहिती आमदार सतेज पाटील यांनी दिली. यावेळी संयोजक विनोद पाटील, सुनील काटकर, धीरज पाटील, जयवंत जगताप सर, कृषी विज्ञान केंद्र तळसंदे, जिल्हा कृषी अधीक्षक जालिंदर पांगिरे, डॉक्टर सुनील कराड, विभागीय संशोधन संचालक नामदेवराव परीट, गोकुळचे संचालक बाबासाहेब चौगले, बयाजी शेळके, उपसंचालक कृषी विभाग, डॉक्टर प्रमोद बाबर, पशु विभाग जिल्हा परिषद, नगरसेवक दुर्वास बापू कदम, कोल्हापूर गोकुळचे हनुमंत पाटील, डॉक्टर साळुंके, युवराज पाटील, तालुका कृषी अधिकारी DD Patil, Mahadev Narke, DYP sky star इव्हेंटचे स्वप्नील सावंत उपस्थित होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन शुक्रवार 5 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता होणार आहे. यावेळी माजी खासदार श्री राजू शेट्टी साहेब, आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार ऋतुराज पाटील दादा यांची उपस्थिती असणार आहे. तरी 4 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाचा लाभ शेतकऱ्यांसह सर्वांनी घ्यावा असे संयोजक यांनी आवाहन केले आहे. प्रदर्शनाचे 2025 हे सातवे वर्ष असून या प्रदर्शनामध्ये शेतकरी ते ग्राहक असा थेट विक्री होणारा तांदूळ महोत्सव, धान्य महोत्सव, 200पेक्षा अधिक कृषी कंपन्यांचा सहभाग, 150पेक्षा अधिक पशुपक्ष्यांचा सहभाग, शेतीविषयक तज्ज्ञांचे मार्गदर्शन व चर्चासत्र, विविध शेती अवजारे, बिबियाणे, खते आदींची माहिती, फुलांचे प्रदर्शन व विक्री, विविध सांस्कृतिक कार्यक्रम व बचत गटांचे मोफत स्टॉल, लहान मुलांसाठी अम्युजमेंट पार्क आदींचा समावेश करण्यात आल्याचे आमदार सतेज पाटील यांनी सांगितले.
गोकुळ महालक्ष्मी शेती विकास केंद्र शाहूपुरी, संजय घोडावत ग्रुप, चितळे डेअरी यांचे प्रायोजकत्व प्रदर्शनाला लाभले आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग, आत्मा, पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद, पणन विभाग, कृषी विज्ञान केंद्र यांचे सहकार्य लाभले आहे. यासाठी असोसिएशन ऑफ कोल्हापूर बी बियाणे, कीटकनाशके, रासायनिक खते कोल्हापूर संघटनेचे अध्यक्ष विनोद पाटील, धीरज पाटील, स्कायस्टार इव्हेंटचे स्वप्नील सावंत हे कार्यरत आहेत. या प्रदर्शनामध्ये देशातील आघाडीच्या व विदेशी संलग्नीकरण असलेल्या कृषी क्षेत्रातील विविध संस्था सहभागी होत आहेत. यामध्ये गोकुळ दूध संघ, जय industries, Mayuresh technology, Govind milk Satara, Bigmark industries, Finolex, Samruddhi plastic, Varad industries, Siddhivinayak drip irrigation, Vanita agro, Shaktimaan rotor, Kubota tractor, Mahindra Patil oil machine, Pratham paste, Omkar Bam, Royal Enfield, EV bike and motors, Kagal Bam, Peru nursery stall, Baliraja आटा चक्की, रोनिक, सागर ऑटोमोबाईल आदी नामवंत कंपन्या आपले उत्पादन सोबत या प्रदर्शनात सहभागी होत आहेत. याचबरोबर विविध बी बियाणे, शेतीची अवजारे, खते, औषधे आदी उत्पादने पाहावयास मिळणार आहेत. शिवाय शेतीची नवीन माहिती व अन्य नवनवीन अवजारे पाहावयास मिळणार आहेत. प्रदर्शनामध्ये पीक स्पर्धा, पुष्प स्पर्धा, जनावरे स्पर्धा, खाद्य महोत्सव आदी आयोजित करण्यात आले आहे. तसेच शासनाच्या विविध योजनांची माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. याचबरोबर काही शेतकऱ्यांना शेतीभूषण पुरस्कार, आदर्श शेतकरी पुरस्कार आणि कृषी विभागाच्या वतीने उत्कृष्ट शेतकऱ्यांचा आणि खाद्य स्टॉल स्पर्धा, पशु स्पर्धांची बक्षिसे दिली जाणार आहेत. मागील 2 ते 3 वर्षात झालेल्या तांदळाची उच्चांकी विक्री पाहून याही वर्षी तांदूळ महोत्सव देखील भरवण्यात आला असून यामध्ये आजरा, घनसाळ, रत्नागिरी 24, भोगावती, इंद्रायणी तांदूळ, हळद, नाचणी शेतकऱ्यांकडून थेट उपलब्ध केली आहेत. त्याची विक्री होणार आहे. तसेच प्रदर्शनात पाचट व्यवस्थापन, AI तंत्रज्ञानाचा वापर करून स्मार्ट शेती उपयोग, ड्रोनद्वारे फवारणी, सेन्सरचा वापर, कृत्रिम रेतन, AI किटचा वापर याबाबत प्रदर्शनात मार्गदर्शन होणार आहे. प्रदर्शनामध्ये काळा आणि लाल पेरू, काळा ऊस पाहावयास मिळणार आहे. या प्रदर्शनात विविध प्रकारचे जनावरे, पशुपक्षी पाहावयास मिळणार आहेत. 3 दिवस शेतीविषयक तज्ज्ञ शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. Police of India News मीडियासाठी शहर प्रतिनिधी मिलिंद चव्हाणसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
सतेज कृषी 2025 आम्ही 5 डिसेंबरला कोल्हापूर तपोवन ग्राउंडमध्ये आम्ही या ठिकाणी घेणार आहे. 5 ते 8 डिसेंबरपर्यंत हे प्रदर्शन असणार आहे. गेले 7 वर्ष मोठ्या प्रमाणात सतेज कृषी प्रदर्शन हे घेण्यात आलेलं आहे. यासाठी आदरणीय सतेज पाटील साहेबांचं मार्गदर्शन मोठ्या प्रमाणात असते.
या प्रदर्शनाचं उद्घाटन यावर्षी आम्ही सन्मान्य राजू शेट्टी साहेबांच्या हस्ते करणार आहे. सन्मान्य आमदार आजगावकर सर देखील या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. मला निश्चितपणे आनंद होतो की गेले 7 वर्ष सतेज कृषी प्रदर्शनच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न असेल, त्यांना प्रोत्साहन करण्याचा प्रयत्न असेल, त्यांना मदत करण्याचा प्रयत्न असेल, हा सातत्यानं या प्रदर्शनाच्या माध्यमातून होतो. आणि यासाठी निश्चितपणेनं आमच्याबरोबर शासनाचं देखील सहभाग हा मोठ्या प्रमाणात असतो. त्याच्याबद्दल देखील मला शासनाचे आभार मानायचे आहेत. गेले 7 वर्ष प्रत्येक वर्षीचा विचार केला तर 10 कोटीचा उलाढाल हा सतेज कृषी प्रदर्शनामध्ये 4 दिवसामध्ये होत असतो. 200हून अधिक स्टॉल हे देण्याचा प्रयत्न या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून होणार आहे. जवळजवळ 200हून अधिक पशु आणि जनावरं हे देखील या प्रदर्शनामध्ये असणार आहेत. मूळ आमचं प्रयत्न असणार आहे की सर्व शेतकरी बंधूंसाठी AIचा वापर करून कशा प्रमाणात त्यांना अजून त्याच्याबद्दल जागृती करता येईल, जेणेकरून टेक्नॉलॉजीचा वापर करून शेतीमध्ये त्यांना अनेक दूरदृष्टी जी असती, म्हणजे कदाचित 2 दिवसानंतर जर पाऊस पडणार असेल तर त्याची माहिती आधीच त्यांना कळली पाहिजे. अशा अनेक विविध विषय आहेत जे AIच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही करणार आहोत. सेंद्रिय असेल किंवा नैसर्गिक शेती असेल, ह्यासाठी देखील आमचा प्रयत्न असणार आहे. आणि मग लोकांना किंवा शेतकऱ्यांना एक लेक्चर्स असतील किंवा अनेक तिथल्या आसपासच्या गावांच्या लोकांसाठी एक सांस्कृतिक कार्यक्रम असतील, असे विविध गोष्टी या सतेज कृषीमध्ये आम्ही निश्चितपणे करणार आहे. आमच्याबरोबर ज्यांनी आम्हाला मदत केली, मग त्यामध्ये अनेक स्पॉन्सर्स असतील, त्यांचे देखील मला मनापासून आभार मानायचे आहेत. गोकुळचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग ह्यामध्ये आहे. आणि मग मला सन्मान्य विनोद पाटील असतील, धीरज पाटील असतील, त्यांचे देखील मनापासून धन्यवाद व्यक्त करायचे आहेत. मला आनंद होतो की सत्य
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.